Thank you, thank you, thank you God. आबावर कृपा केली. नारळी पौर्णिमेच्या आणि एवढा पाऊस पडत होता, माय गॉड, असं वाटलं ना शूट व्हायचंच नाही, पण तुम्ही लय कृपा केली आमच्यावर. Thank you. Wow, आता आमचं नारळी पौर्णिमेचा शूट करावा आणि आमची जागृताई आहे, एकदम मस्त असं मला रेडी केलेलं आहे. आणि माझा मुकुटचा माझा काय नाही, एकदम मस्त स्टाईल स्टाईल.
काकूबाई, काय बोलते, कसं शूटचा काय आहे? असं मजा आली ना? स्पॉट मस्त आहे ना? Thank you. आमची डान्स टीचर आहे निधी. निधी, कसा केला डान्स दोघींजू, पोरीनी आणि बेटीने? चांगला म्हणणं. ए बाय, सरपटी आहे बघ. राहिलेला आहे, माणसं ऐकत नाही. अजून अजून शूटिंग बाकी आहे. <laughs> हर्ष हर्ष एकदम फुल सपोर्ट आहे हर्षचा. आमची टीचर एकदम डान्स शिकते. हा, मस्त ब्रेकचे पती दादानी चहा आणलेला आहे भाटीवर. जागू वहिनी, मामा, चहा आणण्याचे बघी thank you आम्हाला. मस्त मजा माहोल आलेला आहे. थोडे टायमाची पहिला हे होतं, पाऊस होता, आता लगेच ऊन आलेलं आहे मस्त. जागूबाईला बघ कशी चहा देते, सगळ्यांची सेवा करते. आता आपण भाटी बीचवर, एरंगल बीच आलेलो आहोत. मस्त एकदम सनसेट पण झालेला आहे. निधी आहे, दादा आहे, वहिनी आहे. ओला आपले मूड मध्ये आहे बिचारी, पाण्यात बिण्यात खेळावचं मन करते. आणि मस्त स्पॉट आहे. नारळी पौर्णिमेचे शूट काढावा. मॅडम एकदम चमकलेली आहे फॉर्म मध्ये एकदम मॅडम.
मनाचे दिसाले नटून थटून बेगीन बेगीन जाऊ बंगल्याला. नारळ बाबू नारळ.